आज आपण तांदळाच्या पिठाची दोन प्रकारची खारी शंकरपाळी कशी करायची ते बघणार आहोत. मुलांना सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत, अतिशय सुंदर होतात. पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, आज आपण करतोय तांदळाच्या पिठाची दोन प्रकारची खारी शंकरपाळी. तर इथे साधारण एक वाटीभर इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. एक वाटी तांदळाची पिठी आहे तर त्याच वाटीने एक वाटी मोजून आपल्याला पाणी घ्यायचंय. हे पाणी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये घालून घेऊयात. एक वाटीसाठी एक टेबलस्पून इथे तेल घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा यामध्ये हळद घालायची. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित सर्व. आता या पाण्याला एक उकळी यायला सुरुवात झाली की यामध्ये ही जी तांदळाची पिठी आहे ही संपूर्ण घालून घ्यायची आणि पटापट इथली प्रोसेस पटपट करायची आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अजिबातही उशीर करायचा नाही, लगेचच आपल्याला लगोलग हे मिक्स करायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे मिक्स व्यवस्थित करून झालं की आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं असंच आपल्याला झाकून ठेवून द्यायचं. गॅस संपूर्ण बंद करायचा. आता पाच ते सात मिनिटं झाकून ठेवलेलं होतं. आता छान अशी याला वाफ आलेली आहे, बघू शकाल. मस्त सुंदर दिसरे दिसतंय आपलं हे मिश्रण, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे मिश्रण एका थाळ्यामध्ये किंवा एका परातीमध्ये काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि एक वाटी घ्यायची, वाटीला खालतून थोडंसं तेल लावायचं आणि हे मिश्रण गरम गरमच असताना आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. गरम असतानाच ही प्रोसेस करायची तरच ही तांदळाची पिठी यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. हे बघा अशा पद्धतीने. अजिबातही हे मिश्रण गार करायचं नाहीये, गरम गरमच ही प्रोसेस आपल्याला इथे करून घ्यायची आहे. जे वाटीला एक्स्ट्रा लागलेलं आहे ते काढून घेऊयात. आणि आता थोडा थोडा करून तेलाचा आपल्याला हात लावायचा आहे. थोडं थोडं यामध्ये तेल घ्यायचं, हाताला घ्यायचं, हाताला किंवा बोटाला लावून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला ही तांदळाची पिठी अशी मळून मळून घ्यायची आहे. हे बघा, गरम असतानाच ही प्रोसेस करायची, म्हणजे तांदळाची पिठी व्यवस्थित एकजीव होते आणि छान असा व्यवस्थित गोळा मळून तयार होतो. हे बघा अशा पद्धतीने मस्त. साधारण तीन ते चार मिनिटं असंच आपल्याला व्यवस्थित एकजीव करत करत हा गोळा इथे स्मूथ करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर व्यवस्थित हा गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे आणि व्यवस्थित स्मूथ झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
मस्त अतिशय कुरकुरीत होतात ही जी आपण शंकरपाळी पाळी करणार आहोत. मस्त. तर आता हे मळून झालं की यामधून दोन वेगवेगळे गोळे करूयात. एका गोळ्याचे आपण सिंपल शंकरपाळी करणार आहोत आणि एकाचे मसाला शं शंकरपाळी करणार आहोत. आता पोळपाटावरती हा गोळा ठेवून घ्यायचा, यावरती थोडासा तेलाचा हात लावायचा म्हणजे खालती पोळपाटाला चिकटत नाही. हे बघा अशा पद्धतीने, आणि व्यवस्थित हे लाटून घ्यायचं. इझिली व्यवस्थित लाटलं जातं. हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर इथे व्यवस्थित लाटून झालेलं आहे साधारण एवढ्या थिकनेसचं. तर सुरुवातीला ह्या कडा आपण काढून घेऊयात, म्हणजे शंकरपाळी व्यवस्थित एकसारखी पडतील. हे बघा अशा पद्धतीने. आणि सुरीच्या साहाय्याने तुम्हाला कितपत मोठी हवी आहे, छोटी हवी शंकरपाळी त्या हिशोबाने कट देऊन घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. लहान मुलांना ही शंकरपाळी अगदीच तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला कितपत मोठे हवेत छोटे हवेत त्या हिशोबाने इथे कट देऊन घ्यायचे. मी साधारण थोडेसे लांब लांबच ही शंकरपाळी करतेय, बघू शकाल इथे तुम्ही. इवन लहान मुलांना मधल्या आदल्या वेळेमध्ये काही ना काही खाण्याची इच्छा होते तर ही शंकरपाळी अगदीच तुम्ही करून ठेवू शकता. अतिशय कुरकुरीत होतात. हे बघा एवढ्या थिकनेसची ही शंकरपाळी इथे मी पाडून तयार केलेली आहेत. आता एका डिशमध्ये ही शंकरपाळी काढून घेऊयात. मस्त. आता तळायला घेऊयात. तर गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एक गोळा ह्यामध्ये घालून बघूयात तेल व्यवस्थित गरम झालं आहे का नाही ते. एक गोळा घालून बघायचा आणि हा वरती येतोय गोळा आणि अजिबातही करपत नाहीये आणि व्यवस्थित बुडबुडे येत आहेत, म्हणजेच तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता हा गोळा बाहेर काढून घेऊयात आणि एक एक करून यामध्ये आता ही शंकरपाळी सोडून घेऊयात. मस्त. आणि ही शंकरपाळी आपल्याला मीडियम आचेवरतीच छान अशी सोनेरी किंवा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. तर बघू शकाल व्यवस्थित ही शंकरपाळ्यांचा कलर देखील इथे बदलत चाललेला आहे. मस्त. सुरुवातीला ही शंकरपाळी थोडीशी चिकटल्यासारखी होतात, पण जसं जसं तळायला जाऊ बघू शकाल व्यवस्थित ही वेगवेगळी होतात. मस्त अलटपलट करून छान अशी गोल्डन ब्राऊन कलरवरती ही शंकरपाळी तळून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने काय सुरेख रंग आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. या कलरवरती छान व्यवस्थित तळून घ्यायची. तळून झाली की एका जाळीमध्ये काढून घेऊयात. बघू शकाल किती कुरकुरीत झालेली आहेत. अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळी इथे तळून तयार करतेय.
अतिशय सुंदर होतात, कुरकुरीत होतात आणि यामध्ये आता जो आपण मसाला तयार करणार आहोत ना त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मुलं अगदीच आवडीने ही शंकरपाळी खातील याची खात्री आहे. त्याच्यामुळे ही शंकरपाळी तुम्ही आवर्जून करून ठेवा आणि एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवली तर बराच बरेच दिवस ही शंकरपाळी छान टिकण्यास मदत देखील होते. तर आता ही देखील शंकरपाळी यामध्ये काढून घेऊयात. मस्त. तर आपली सर्व शंकरपाळी तळून तयार झालेली आहेत. बघू शकाल किती कुरकुरीत झालेली आहेत. आता मसाला तयार करून घेऊयात. तर अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, चवीनुसार मीठ, चवीनुसारच काळं मीठ घालायचं. त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर घालायची, पाव चमचा चाट मसाला घालायचा. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि मस्त असा चटकदार इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल काय सुरेख दिसतोय. सुरुवातीला ही सिंपल आपली सुरुवातीची पहिली शंकरपाळी एका बोलमध्ये मी काढून घेतेय आणि दुसरी जी आपली शंकरपाळी मी अर्धी ठेवलेली आहे त्यावरती हा मसाला व्यवस्थित भुरभुरवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने थोडीशी गरम असतानाच हा मसाला यावरती घालून घ्यायचा, म्हणजे छान व्यवस्थित कोट होतो. मस्त. अजून एक चमचा घालतीये, साधारण दोन चमचे मसाला यावरती घालून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित आणि ही सुद्धा शंकरपाळी एका बोलमध्ये काढून घेऊयात. मस्त. तर दोन्ही पण शंकरपाळी आपली इथे बनवून तयार झालेली आहेत. एक आहेत आपली सिंपल आणि दुसरी आहेत मसाला तयार करून ही केलेली शंकरपाळी. आवर्जून अशा पद्धतीने ही शंकरपाळी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील, तुमच्या मुलांना देखील आवडतील. बघू शकाल काय सुरेख झालेली आहेत, किती क्रिस्पी झालेली आहेत, आवाजावरून कळतच असेल. मस्त. आणि एक तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकाल मधून किती पोकळ छान झालेली आहेत, जबरदस्त. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi ला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.